सिध्देश्वर विद्यालय यावली सादर करत आहे शिक्षक दिन प्रश्नमंजुषा. लाईक, शेअर व सबस्क्राईब करा. व्हिडिओ निर्मिती Shivaji Jagtap. प्रश्न पहिला, कोणाच्या जयंतीनिमित्त शिक्षक दिन साजरा केला जातो? पर्याय एक पंडित जवाहरलाल नेहरू, दोन डॉक्टर सर्वपल्ली राधाकृष्णन, तीन डॉक्टर राजेंद्र प्रसाद, चार लाल बहादूर शास्त्री. बरोबर उत्तर आहे पर्याय दोन डॉक्टर सर्वपल्ली राधाकृष्णन. प्रश्न दुसरा, डॉक्टर सर्वपल्ली राधाकृष्णन यांचा जन्म केव्हा झाला? पर्याय एक पाच सप पाच सप्टेंबर अठराशे अठ्ठ्याऐंशी, दोन पाच सप्टेंबर अठराशे एकोणनव्वद, तीन पाच सप्टेंबर अठराशे पंच्याऐंशी, चार पाच सप्टेंबर अठराशे शहाऐंशी. बरोबर उत्तर आहे पाच सप्टेंबर अठराशे अठ्ठ्याऐंशी. प्रश्न तिसरा, भारतात शिक्षक दिन कोणाच्या सन्मानार्थ साजरा केला जातो? पर्याय एक शास्त्रज्ञ, दोन लेखक, तीन इंजिनियर, चार शिक्षक. बरोबर उत्तर आहे पर्याय चार शिक्षक. प्रश्न चौथा, डॉक्टर सर्वपल्ली राधाकृष्णन यांनी कोणत्या विषयात पदव्युत्तर शिक्षण घेतले? पर्याय एक विज्ञान, दोन गणित, तीन इंग्रजी, चार तत्वज्ञान. बरोबर उत्तर आहे पर्याय चार तत्वज्ञान. प्रश्न पाचवा, डॉक्टर सर्वपल्ली राधाकृष्णन यांना कोणता पुरस्कार मिळाला होता? पर्याय एक पद्मभूषण, दोन पद्मश्री, तीन भारतरत्न, चार नोबेल पुरस्कार. बरोबर उत्तर आहे पर्याय तीन भारतरत्न. प्रश्न सहावा, भारताचे पहिले उपराष्ट्रपती कोण होते? पर्याय एक डॉक्टर राजेंद्र प्रसाद, दोन डॉक्टर सर्वपल्ली राधाकृष्णन, तीन doctor A P J Abdul Kalam, चार डॉक्टर शंकरदयाळ शर्मा.
बरोबर उत्तर आहे पर्याय दोन, डॉक्टर सर्वपल्ली राधाकृष्णन. प्रश्न सातवा, भारतात पहिला शिक्षक दिन केव्हा साजरा करण्यात आला? पर्याय एक एकोणीसशे पासष्ट, दोन एकोणीसशे पंच्याहत्तर, तीन एकोणीसशे पंच्याऐंशी, चार एकोणीसशे बासष्ट. बरोबर उत्तर आहे पर्याय चार, एकोणीसशे बासष्ट. प्रश्न आठवा, सर्वपल्ली राधाकृष्णन यांचा जन्म कोणत्या राज्यात झाला? पर्याय एक आंध्र प्रदेश, दोन केरळ, तीन तामिळनाडू, चार ओरिसा. बरोबर उत्तर आहे पर्याय तीन तामिळनाडू. प्रश्न नववा, डॉक्टर सर्वपल्ली राधाकृष्णन एकोणीसशे एकतीसमध्ये कोणत्या विद्यापीठाचे कुलगुरू होते? पर्याय एक म्हैसूर विद्यापीठ, दोन मुंबई विद्यापीठ, तीन आंध्र प्रदेश विद्यापीठ, चार कर्नाटक विद्यापीठ. बरोबर उत्तर आहे पर्याय तीन आंध्र प्रदेश विद्यापीठ. प्रश्न दहावा, डॉक्टर सर्वपल्ली राधाकृष्णन भारताचे राष्ट्रपती केव्हा झाले? पर्याय एक एकोणीसशे बासष्ट, दोन एकोणीसशे बहात्तर, तीन एकोणीसशे ब्याऐंशी, चार एकोणीसशे ब्याण्णव. बरोबर उत्तर आहे पर्याय एक एकोणीसशे बासष्ट. प्रश्न अकरावा, डॉक्टर सर्वपल्ली राधाकृष्णन यांचा मृत्यू केव्हा झाला? पर्याय एक सतरा एप्रिल एकोणीसशे पासष्ट, दोन सतरा एप्रिल एकोणीसशे पंच्याहत्तर, तीन सतरा एप्रिल एकोणीसशे पंच्याऐंशी, चार सतरा एप्रिल एकोणीसशे पंच्याण्णव. बरोबर उत्तर आहे पर्याय दोन सतरा एप्रिल एकोणीसशे पंच्याहत्तर. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर व सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल मनपूर्वक धन्यवाद.